Welcome back to new vlog. तर आज संडे आहे आणि उशीर उठायला थोडासा उशीर झाला, कारण की काल आम्ही गेलो होतो लोणावळ्याला. तिकडे एकविरा मंदिराला वगैरे चालून चालून खूप थकलो होतो, त्यामुळे आज लवकर जागच आली नाही. तर संडेला फिरायला जायचा हाच एक फायदा आहे की तुम्हाला सॅटर्डेला रेस्ट करायला भेटते. मला असं म्हणायचं होतं की सॅटर्डेला फिरायला जायचा हाच एक फायदा आहे की संडेला रेस्ट करायला भेटते. त्या सकाळी उठलो, नाश्ता वगैरे झालाय आणि आता इकडे स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तर आज जेवणामध्ये काय बनवायचं चालू होतं, म्हटलं थोडीशी कारल्याची भाजी बनवावी. आणि इकडे काय बनवते मम्मी, मटकीचा रस्सा, मटकीचा रस्सा बनवतोय. विहानचा पण खाऊ झालाय, पण विहानला झोप आली आहे. बबडी झोपायच्या, हा बघ बघ कोण आहे. जुजू आला तुला, टीव्ही बघायचा त्यात ना. इकडे माझी आंघोळ पण झाली आहे. विहानला आता झोप येते, म्हणजे विहानला झोपवावं. त्याच्यानंतर थोडीशी कारल्याची भाजी पण करायची होती, ती पण करून घ्यावी. तुमचं पण कारलं कडू वगैरे होत असेल तर मला कमेंट करून सांगा, म्हणजे मी माझी रेसिपी तुम्हा तुमच्यासोबत शेअर करेल. पहिले माझं पण कारलं जरासं कडूच होत होतं, पण आता मी त्याच्यामध्ये गूळ वगैरे टाकते, त्याच्यामुळं कडू होत नाही. आणखी असे एक दोन त्याच्या ट्रिक्स आहेत. तुम्हाला जर रेसिपी हवी असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी ती पण तुमच्यासोबत शेअर करेन. दुपारचे वाजले दोन आणि आम्ही चाललो आता थोडंसं बाहेर. ॲक्च्युली आम्ही चाललो विश्रांत, आमचे रिलेटिव्ह तिकडे राहतात. मग खूप दिवस झालं चाललं होतं की जायचं जायचं, पण काय होतच नव्हतं, कारण की रावेतहून विश्रांतवाडी खूप लांब पडतं. मग फायनली इथं गाडी पण आहे आणि मग म्हटलं चला जाऊन येऊया, म्हणून आता निघालो. एक पाच सहा वाजेपर्यंत आम्ही रिटर्न येऊ. चला मग निघ. इथंच आहे काशी गंगा.
त्यांना फोन करायला पाहिजे.
इथं सांगते, ऍक्सेप्ट करतील की रिक्वेस्ट.
कोण आहे रे?
हा यांना इथंच येते इथं. विया बघा छान आहे.
एक तिथंच आहे. चार क्लिक झालं. टचवाली असल्या टचवाली आहे म्हणून त्यामुळे
हम्म काय झालं विया?
त्याला लिफ्टचं बटन दाबायचं. लिफ्टचं नको बाला, टचवाली आहे लगेच थांबते.
हा ना, मग मम्मा किती मम्मा किती छान दिसते बघ.
सगळे फ्लोअर थांबत जावं लागेल. तर कोण आहे? बेबी बघ, बेबी बघ, बेबी.
वादबा.
माझा मला म्हणणार ब्लॉग चालू केला. इथेपर्यंतचा ब्लॉग मी रेकॉर्ड केला, पण त्याच्यानंतर व्लॉग नाही रेकॉर्ड केला, कारण की म्हटलं समोरच्या माणसाला पण तेवढं कम्फर्टेबल वाटायला पाहिजे आपल्या व्लॉगमध्ये. असं कुणाच्या इथे गेलं तरी डिरेक्टली असं व्लॉग काढणं बरोबर नाही वाटलं मला, म्हणून काही मी व्लॉग काढला नाही. फक्त गेट डोअर ओपन करेपर्यंत व्लॉग रेकॉर्ड केला. तिथून डिरेक्टली आम्ही घरी आल्यानंतरच तुम्हाला व्लॉग बघायला मिळेल आता पुढे.
सगळीकडे बारकी पोरं, कुठल्याही अपार्टमेंट मध्ये जावं बारकी मुलं आहेत तिकडे. त्यामुळे.
नाही पण लगेच निघाले मार्केटसाठी, कारण की उद्या संक्रांत वगैरे आहे, मग त्यासाठी खण ते पण आणायचे होते, काही काही भाज्या पण आणायच्या होत्या. उद्या भोगीची भाजी बनवायची, त्याच्यासाठी बोरं वगैरे लागणारं सामान आणायचं आहे, वाण वगैरे, कारण की ते संडेला बाजार असतो. मग म्हटलं बाजारातून घेऊन यावं, कारण की उद्या परत ऑफिस, मग बाहेर जायचं होणार नाही, म्हणून म्हटलं घेऊन यावं पटकन. ब्लॉग काय रेकॉर्ड करायला भेटलाच नाही तिथं. आता मी चालले पटकन, म्हटलं घेऊन येते, कारण की बाकीच्या भाज्या आम्ही आणल्या होत्या मंगळवारी, नाही फ्रायडेला आणल्या होत्या, पण आता बाकी काय काय राहिलं आहे ते घेऊन येते. आणि महत्त्वाचं म्हणजे खण घ्यायचे मला, कारण की उद्या खण पुजायचे असतात. आता जस्टच मी खालून मार्केटमधून जाऊन आले. खण अगदी संपत आले होते, पण एका ठिकाणी मला भेटले खण, कुंभाराचेच होते, त्यांच्याकडे भरपूर खण होते, त्यामुळे त्यांच्याकडून खण मी पटकन घेऊन आले. आणि बोरं, ऊस, गव्हाच्या लोंब्या सगळं घेऊन आले. विहानसाठी बनाना पण आणलाय, छोटावाला इलायची बनाना आणलाय. विहानला माझी खूप आठवण येत होती ना. विहो, मम्मा कुठे गेली होती तुला सोडून? बघतो तू पण त्यांच्याकडे. सगळ्यांना हाय बोल, चल हाय बोल. म्हणा मम्माच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओ. आणि इथं मी असे काळ्या कलरचे, ब्लॅक कलरचे पाच खण आणलेत. हे आहेत पाच खण. आणि हे एक अशी त्याच्यावरती झाकणी आणली. आमच्याकडे तर असंच असतं की आम्ही पाच खण आणतो आणि एक झाकणी आणतो. तिथं खण घेताना त्याला हळदी कुंकू लावायचं, जे खण विकतात लेडीज असेल तर तिला पण हळदी कुंकू लावायचं. मग असे मी पाच खण घेऊन आले. आता हे मी स्वच्छ धुवून ठेवणार आहे आणि उद्या पुजणार आहे. तर आता तुम्ही म्हणाल की उद्या का, तर आमच्याकडे भोगीच्या दिवशी म्हणजे संक्रांतीच्या आदल्या दिवशीच खण पुजतात, त्याच्यामध्ये तीळ तांदूळ वगैरे टाकून ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी वाण टाकतात. मग त्याच्यामुळे मला आजच खण आणायचे होते, म्हणून मी अर्जंटमध्ये जाऊन पटकन असे खण घेऊन आले. आणि दुसरं काय काय राहिलं होतं ते पण घेऊन आले. इथं विहानसाठी इलायची बनाना आणलाय. असं म्हणतात की या बनानानं सर्दी वगैरे होत नाही, म्हणून मग विहानला आम्ही तेच आणतो. त्याच्यानंतर हे तिळगुळाचं एक पॅकेट आणलंय. घरी तर मी तिळाची वडी बनवणारच आहे, पण ते पण घेऊन आले. त्याच्यानंतर याच्यात वडापाव आणलाय, कारण की यायला खूप उशीर झाला तर भूक लागली होती, म्हटलं काहीतरी घेऊन यावं. आणखी काय विहान आपण काय आणलंय? आणि याच्यामध्ये हा ऊस आहे, गव्हाच्या लोंब्या, हे ज्वारीचं कणीस आहे, हे पण लागतं आमच्यात, आणि हे बोरं.
आणि फायनली जे मिळणार नव्हती पण ती मिळालेली भाजी. तुम्ही म्हणाल अशी कोणती भाजी आहे, तर ही भाजी आहे आमटीची. इथं सिटीमध्ये मला इतक्या वर्षात भेटलीच नाही आणि आज पण फक्त एकाच दादांकडे ही भाजी होती. मी तर आमटीची भाजी बनवत नाही, म्हणजे भोगीच्या दिवशी बाकी सगळ्या भाज्या टाकते पण ही टाकत नाही. पण गावाकडे ही आमटीची भाजी टाकून भाजी बनवतात. मग म्हटलं फायनली एका ठिकाणी मिळाली, मी खूप शोधली, मग मी ती पण घेऊन आली. आणखी काय आणायचं राहिलं बिय? सगळं आणलंय मम्माने. बाकी घेवड्याची शेंग, वाटाण्याच्या शेंगा वगैरे तर आम्ही आधीच घेऊन आलो. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. चला गोल गोल, तू तर गोडच आहे असतानाच, है ना? नाही आवडलं तुला तिळगुळ? नको, ठीक आहे. जेवण वगैरे आता झालंय. त्याच्यानंतर काहीतरी स्वीट म्हणून म्हणून आम्ही ह्याला गेलो होतो ना लोणावळ्याला, तर तिथून मॅप्रो मधून आम्ही स्ट्रॉबेरी क्रश आणलं होतं. म्हणजे तिथं टेस्टसाठी होतं, त्याची टेस्ट चांगली लागली. आणि विहान तर एकदम असं गटगट करून पिऊन टाकलं सगळं. तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायलाच मिळेल ते. आणि मग ते मग ते स्ट्रॉबेरी क्रश दुधामध्ये टाकून असं स्ट्रॉबेरी मिल्क बनवलेलं आहे. टेस्ट त्याची चांगली आहे. थोडंसं त्याच्यामध्ये क्रश टाकायचं आणि बाकी मग त्याच्यात चिल मिल्क टाकलं आणि त्याच्यापासून हे स्ट्रॉबेरी मिल्क बनवले. टेस्ट चांगली आहे.
अरे मिल्क आहे आणि चांगलं आहे.
आणि मॅप्रो गार्डनमध्ये कसं मोस्टली स्ट्रॉबेरीचे सगळे प्रोडक्ट भेटतात, मग तिथून हे आणलं होतं आम्ही येताना.
आवाज येते ना, बोर लई झालं तुझ्या याच्यात बरं आहे.
आणि आजचा व्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. आणि असे नवनवीन व्लॉग पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye, good night.